व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, MAHATET आणि ctet केंद्रप्रमुख या परीक्षेची तयारी करत असताना जाणवले की बालमानसशास्त्र या विषयातील छोट्या छोट्या गोष्टीवर अतिशय भर देण्यात आलेला आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे प्रेरणा म्हणजे काय आणि प्रेरणाचे प्रकार आणि ते प्रकार कोणते. चला तर सुरू करूया. मित्रांनो, प्रेरणा या घटकावर अनेक वेळा प्रश्न विचारतात आणि तेही किचकट प्रश्न विचारतात. म्हणूनच एका विषयावरील हा व्हिडिओ आपण बघूया आणि प्रेरणा हा विषय आपण फिट करून घेऊया. प्रेरणा आणि त्यांचे प्रकार. प्रेरणा म्हणजे अशी आंतरिक किंवा बाह्य शक्ती जी एखाद्या व्यक्तीला विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी किंवा गरज पूर्ण करण्यासाठी कार्य करण्यास प्रवृत्त करते. ही एक मानसिक प्रक्रिया आहे जी मानवी वर्तनाला दिशा, ऊर्जा आणि सातत्य देते. सोप्या भाषेत सांगायचे तर का करायचे या प्रश्नाचे उत्तर म्हणजेच प्रेरणा. आता प्रेरणेचे प्रकार कोणते आहेत त्यावर अनेक वेळा अनेक प्रश्न विचारले जातात, त्याबद्दल माहिती करून घेऊया. बघा, प्रेरणेचे मुख्य दोन प्रकार आहेत, अंतर्गत प्रेरणा आणि बाह्य प्रेरणा. आता यावर अनेक वेळा प्रश्न विचारतात. बघा, अंतर्गत प्रेरणा म्हणजे काय, तर ही प्रेरणा व्यक्तीच्या आतून येते. जेव्हा एखादी व्यक्ती कोणतेही बाह्य बक्षीस किंवा दबाव नसताना केवळ आनंद, समाधान, स्वारस्य किंवा वैयक्तिक वाढीसाठी एखादे काम करते तेव्हा त्याला अंतर्गत प्रेरणा म्हणतात. उदाहरणार्थ दाखल बघा, फक्त मजा म्हणून चित्र काढणे, पैसे मिळणार नसतानाही स्वतःच्या समाधानासाठी काम करणे किंवा पुस्तक वाचणे, एखाद्या समस्येचे उत्तर शोधण्यात आनंद मिळणे. म्हणजे स्वतःच्या मनाने एखादी जर कृती आपण करत असलो, स्वतःच्या स्वयंप्रेरणेने जर करत असलो तर त्याला अंतर्गत प्रेरणा असे म्हणतात. मित्रांनो, यावर अनेक वेळा बहुपर्यायी प्रश्न येतात. आता बाह्य प्रेरणा म्हणजे काय? बाह्य प्रेरणा ही प्रेरणा बाह्य घटकांवर अवलंबून असते. जेव्हा एखादी व्यक्ती बक्षीस मिळवण्यासाठी किंवा शिक्षा टाळण्यासाठी काम करते तेव्हा त्याला बाह्य प्रेरणा असं म्हणतात. आता याबद्दलची उदाहरणं बघा. चांगले गुण किंवा पगारवाढ मिळवण्यासाठी जास्त अभ्यास करणे किंवा जास्त काम करणे, पुरस्कार किंवा पदके मिळवण्यासाठी स्पर्धेत भाग घेणे, दंड किंवा टीका टाळण्यासाठी नियम पाळणे, हे आहेत बाह्य प्रेरणेची उदाहरणे. आता या या व्यतिरिक्त प्रेरणेचे इतर काही प्रकार आहेत. या प्रमुख प्रकारांव्यतिरिक्त बघा, पहिली आहे सकारात्मक प्रेरणा. जेव्हा व्यक्तीला बक्षिसे, प्रशंसा, ओळख किंवा लाभ मिळवून देण्यासाठी प्रोत्साहित केले जाते तेव्हा त्याला सकारात्मक प्रेरणा म्हणतात. हे इच्छित वर्तनाला चालना देते. म्हणजेच उदाहरणार्थ चांगल्या कामासाठी बोनस देणे, ही झाली त्याला सकारात्मक प्रेरणा देणे. दुसरा प्रकार आहे नकारात्मक प्रेरणा. जेव्हा व्यक्तीला शिक्षा, भीती, दंड किंवा नुकसान टाळण्यासाठी प्रोत्साहित केले जाते तेव्हा त्याला नकारात्मक प्रेरणा असं म्हणतात. याचा उपयोग अवांछित वर्तन थांबवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ कामावरून काढून टाकण्याची भीतीने वेळेवर काम पूर्ण करणे किंवा विद्यार्थ्यांना छडी खाण्याच्या भीतीने, मार खाण्याच्या भीतीने त्यांनी अभ्यास पूर्ण करणे, हे आहे नकारात्मक प्रेरणा.
शारीरिक प्रेरणा यामध्ये शरीराच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी पूर्ण करण्याची प्रेरणा समाविष्ट असते. बघा, शारीरिक प्रेरणेमध्ये उदाहरणार्थ भूक लागल्यावर अन्न शोधणे, तहान लागल्यावर पाणी पिणे आणि झोप जर आली असेल तर झोप पूर्ण करणे, ही आहे शारीरिक प्रेरणा. ही आपल्या शरीराकडून आपल्याला दाखवून दिली जाते किंवा सांगितली जाते. आता चौथी आणि शेवटची प्रेरणा आहे सामाजिक प्रेरणा. यामध्ये समाजाशी जोडले जाणे, नातेसंबंध, सामाजिक स्वीकृती किंवा प्रतिष्ठा मिळवण्यासाठी प्रेरणा समाविष्ट असते. उदाहरणार्थ मित्रांसोबत वेळ घालवणे, सामाजिक कार्यात भाग घेणे, समाजात मान मिळवण्यासाठी काम करणे किंवा मान मिळवण्याची इच्छा असणे. थोडक्यात प्रेरणा ही आपली कृती आणि विचार, भावना यांना ऊर्जा आणि दिशा देणारी मूलभूत शक्ती असते, जी व्यक्तीच्या जीवनात ध्येयपूर्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका.